Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
पाथर्डी पंचायत समितीचे माजी सभापती संभाजी पालवे व त्यांच्या बंधूंवर 2 वर्षांसाठी तडीपारची कारवाई. पाथर्डी उपविभागीय दंडाधिकारी यांनी काढले आदेश. नगर जिल्ह्याला लागून असलेल्या चारही जिल्हे वगळून करावे लागणार वास्तव्य. अनेक गंभीर गुन्हे दाखल असलेले पाथर्डी पंचायत समितीचे माजी सभापती संभाजी किसन पालवे व त्यांचे चुलत बंधू शहादेव भानुदास पालवे, दोघेही राहणार कोल्हार, तालुका पाथर्डी, यांच्यावर तडीपारच्या कारवाईचे आदेश काढण्यात आले आहेत. पाथर्डीचे उपविभागीय दंडाधिकारी प्रसाद मते यांनी नुकताच हा आदेश काढला असून दोघांना नगर जिल्ह्यासह छत्रपती संभाजीनगर, नाशिक, पुणे व बीड जिल्ह्यातून 2 वर्षांकरिता हद्दपार करण्यात आले आहे. सह्याद्री छावा संघटनेचे प्रदेश कार्याध्यक्ष रावसाहेब काळे यांनी केलेल्या पाठपुराव्याला अखेर यश आले आहे. संघटनेच्या वतीने पालवे टोळीची दहशत व गुंडगिरी संपवण्यासाठी तडीपारची मागणी करून वेळोवेळी आंदोलन व उपोषण करून पाठपुरावा करण्यात आला होता. नुकतेच त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तडीपारच्या प्रस्तावाला विलंब होत असल्याप्रश्नी उपोषण केले होते. या आदेशाने संघटनेच्या वतीने समाधान व्यक्त करून प्रशासनाचे आभार मानण्यात आले आहे. प्रतिनिधी अजहर सय्यद, Nagar News 24, Ahilyanagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.